एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल सोलापुर या ठिकाणी माननीय शरदचंद्र_पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हरिभक्तीपरायण निवृत्ती_महाराज_इंदोरीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला.
हात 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 एक दान करा. महिला मंडळ भिकाऱ्याला ताजी भाकर द्या, अर्धीच द्या पण ताजी द्या, त्याचे दात पडेल अशी देऊ नका. फळं वाटले त्याला सात कार्यकर्त्यांनीच खाली, दोनच शिल्लक राहिले. पण येळभर टीव्हीला पट्टी चालली, फळे वाटा फळे, अरे खाल्ले कोणी फळ? दोनच म्हाताऱ्यांना रग दिला पण ब्लँकेट वाटप, त्यातले तीन तर याच्याच घरी वाटत. याला किंमत नाही, इथं किंमत कशाला आहे? एवढ्यांचा संसार सुखी करणं हे दान आहे. हा, त्यांचा मान सन्मान करणं हा दान आहे.
या देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं मी प्रथमतः अभिष्टचिंतन करतो आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका सातत्याने या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये घेतली. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही आज या ठिकाणी महिला बचत गटाच्या कर्तृत्ववान महिलांचा, यशस्विनी महिलांचा सत्कार या ठिकाणी ठेवलेला असून त्यानंतर इंदोरीकर महाराजांचं कीर्तन या कार्यक्रमामध्ये ठेवलेलं आहे. कारण ही गृह बचत गटाची संकल्पना माननीय पवार साहेबांनी बांगलादेशातून महाराष्ट्रात आणली आणि सर्वसामान्य महिलांना स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी ही महाराष्ट्रामध्ये चळवळ उभं केली. त्यांच्या आपला एक खारीचा वाटा वाढदिवसाच्या निमित्तानं असा म्हणून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला.